नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामध्ये आज आपण कुटुंबातील मूल्ये या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण कुटुंबातल्या छोट्या मोठ्या निर्णयामध्ये सर्वांचा सहभाग असावा, तसेच आपल्या व्यक्तिगत व सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणा असला पाहिजे, सहिष्णुता आणि सहकार्यामुळे आपले समूह जीवन निकोप आणि सलोख्याचे होते, तसेच सहिष्णु वृत्तीमुळे विविधतेचे जतन होऊ शकते आणि स्त्री पुरुष समान असतात, त्यांच्यात भेदभाव करणे योग्य नाही, याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. तसेच आपण या पाठातून हे गोष्टी शिकलेल्या आहोत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तर आता आपण या पाठाचा स्वाध्याय सोडवूया. स्वाध्याय सोडवण्यापुढे आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठीच नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला एक शब्द लिहायचा आहे. पहा अ, प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. आता या ठिकाणी उत्तर असणार आहे ताकद. मग आपलं उत्तर तयार होईल. उत्तर, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ, सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. या ठिकाणी शब्द येणार आहे सहकार्याची. आपलं उत्तर होईल सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. अशा प्रकारे ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला विशेष महत्त्व आहे. आता या ठिकाणी उत्तर आहे सहिष्णु. मग आपलं उत्तर तयार होईल आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. अशा प्रकारे ही रिकामी जागा पूर्ण केलेली आहे आपण. त्यानंतर पुढील ई, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे टिंब सर्वांना टिंबटिंब करता येते. आता या ठिकाणी शब्द असणार आहे प्रगती. मग आपलं उत्तर तयार होईल समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. अशा प्रकारे ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला अ, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात?
आता आपण याचं उत्तर लिहू. उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, सहिष्णुता म्हणजे काय? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? आता उत्तर लिहूया. उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? पहा, उत्तर लिहूया. उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण पूर्ण करायचं आहे. बालमित्रांनो, या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक दोन पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. पहा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. त्यानंतर दोन, आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. तीन, घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने आपण कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सहभागी होतो. या प्रकारे या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मित्रमैत्रिणीच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. त्यानंतर दोन, एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणे हे समजून घेतले पाहिजे. आणि तीन, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे.
यातून आपणाला सहिष्णुतेची भावना निर्माण करता येते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक पाच कुटुंबातील मूल्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. या पाठाच्या खाली आपणाला एक उपक्रम दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, उपक्रम असा आहे पहा. एक, सहिष्णुता व स्त्री पुरुष समानता या मूल्याशी संबंधित समाजसुधारकांच्या कथा किंवा त्यांचे अनुभव मिळून त्यांचे वर्गात कथन करा. आता हा उपक्रम आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीने, पालकांच्या मदतीने किंवा इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दोन आहे यामध्ये उपक्रम, तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनात मागील पंधरा दिवसात कोणकोणत्या कृती प्रामाणिकपणे केल्या आहेत याची यादी तयार करा. आता हा प्रश्न तर विद्यार्थी मित्रांनो किंवा हा उपक्रम तुम्हाला स्वतःला पूर्ण करायचा आहे की मागच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टी प्रामाणिकपणे, म्हणजे कोणाला खोटं न बोलता, फसवता, अतिशय चांगल्या प्रकारे कोणकोणत्या गोष्टी केलेल्या आहेत याची नोंद तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. तर हा देखील उपक्रम तुम्ही स्वतः पूर्ण करायचा आहे किंवा मित्रांशी चर्चा करून पूर्ण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन्ही उपक्रम काय करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. तर या ठिकाणी आपला पाठ क्रमांक पाचवा कुटुंबातील मूल्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.